हाय हॅलो नमस्ते, मी सुजाता. आजच्या ब्लॉगमध्ये सर् सर्वांचं स्वागत आहे आणि आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा सुखाचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. सकाळचे वाजलेत आठ आणि आजच्या दिवसाची सुरुवात शार्प आठ वाजता झाल्या, कारण खूप सारी थंडी आहे आणि पौष महिना असल्यामुळे पौष महिना लागला की आपल्याला प्लॅनचं काम थोडंसं कमी होते, त्यामुळे थोडं रिलॅक्स असते, जास्त काही काम नसते. आपल्या शॉपीचं हॉटेल लाईनचं काम एवढंच काम राहणार आहे. आंघोळ वगैरे अजून काही झालेलं नाही. उठले ते पहिल्या अगोदर तुम्हाला म्हटलं तुमच्याबरोबर दोन मिनटं बोलून घेऊया, कारण एकदा कामात लागल्यानंतर सगळं हीच विस्कळीत होऊन जाते. देवपूजा नाही, देवपूजा सुतक असल्यामुळे नाही, त्यामुळे सगळा दिवस आळसातच जायला लागला आहे. चाललं आहे आता सकाळचं रुटीन, कारण पाणी गरम करत ठेवले. इकडे हीटरवर बघा, ही माझ्या पाठीमागं दिसते तुम्हाला, पाणी गरम करत ठेवले. अजून कोण उठलेलं नाही, आठ वाजले तर सगळे अजून झोपलेलीच आहेत. रॉकी पण उठलेलं नाही. रॉकी मी उठल्यानंतर जरा धडपड त्याची चाललेली होती खाली यायची, पण मिस्टरांनी त्याला आणखीन हे करून वर ओरडून त्याला तिथं झोपवलं आहे. आता रॉकी थोड्या वेळानं खाली येईल. <coughs> बापू नाहीत, बापू गेले सासरे माझ्या गावाला, त्यामुळे सकाळी अजून घरी कोण आलेलं नाही आणि इकडं कोण उठवलेलं नाही अजून कुणाला आम्हाला. चला तर मग आजचा दिवस मी तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न करेन. शुभ सकाळ सगळ्यांना. टी टाईम चहा तयार करून घेतला आहे, मस्त असा चहा गरम गरम. सगळेजण या चहा प्यायला. तुमच्याकडे थंडी आहे का मला सांगा सगळ्यांनी कमेंट करून. खूप थंडी आहे आमच्याकडं, खूप वर्षानंतर एवढी थंडी पडली असेल. खूप म्हणजे भयंकर थंडी आहे, घरातून बाहेर जाता येत नाही. आठ वाजले तर एवढी थंडी वाजते अजून. खूप म्हणजे खूप थंडी आहे. तुमच्याकडे थंडी आहे का मला कमेंट करून नक्की सांगा. हे बघा चहा, या चहा घ्यायला गरम गरम. सव्वा अकरा वाजले दुपारची आणि हरभऱ्याच्या भाजीला फोडणी द्यायचं चाललंय. भरपूर सारा असा लसूण, भरपूर सारी अशी मिरची. हरभऱ्या भाजीसाठी लसूण आणि मिरची भरपूर सारी. आमच्या इकडच्या पद्धतीने मी भाजी बनवणार आहे. भाजी हरभऱ्याची थंडीच्या दिवसातच ही फक्त खायला मिळते. बाजारात आणलेले अजून हरभरा वगैरे कुणाचा काही नाही इकडं आजूबाजूला, त्यामुळे ही भाजी काही अजून मिळालेली नाही. ती परतून घ्यायची, पाणी ओतायचं याच्यात आणि कूट आणि मीठ घालायचं. अशी आमची रेसिपी आहे हरभऱ्याची भाजी. तुमच्याकडे हरभऱ्याची भाजी कशी बनवतात ते मला नक्की कमेंट करून सांगा.
आमच्या इकडची पद्धती अशी आहे. थोडंसं शिजण्यापुरतं पाणी ओतून घेणार आहोत. कूट आणि भाजी शिजण्यापुरतं फक्त पाणी घालायचं आहे त्यात. हरभऱ्याची भाजी आपण धुवून नाही घ्यायची. हरभऱ्याची भाजी धुतल्यानंतर त्याचा आंबटपणा कमी होतोय. भाकरीच्या तव्यातच मी फोडणी टाकली. आणि कूट भरपूर सारं मोठं मोठं कूट ह्या भाजीला वापरतोय आम्ही. डाळ वापरली तर चालत्या, पण त्याची टेस्ट सगळी भाजीची सोडून सगळं डाळ कूट असं लाग लागत राहत्या. म्हणून मी फक्त कूटच वापरले मोठं मोठं ह्याच्यात. आणि मेन आता राहिलं मीठ, फक्त मीठ घालून घेणार आहे त्याच्यात. चवीनुसार मीठ आपण वापरायचं आहे, कमी जास्त बघून. आणि पूर्ण ह्याच्यातलं पाणी आपल्याला आटेपर्यंत शिजवून घ्यायचे आहे. आणि उघडी शिजवायची हरभऱ्याची भाजी, कारण झाकून शिजवल्यानंतर कलर चेंज होतो आणि पिवळा कलर होतोय. साडे अकरा वाजत आलेत सकाळचे, तरी अजून स्वय स्वयंपाक काय आवरलेला नाही, कारण खूप थंडी आहे, त्यामुळं जास्त काही काम उरकणं झालंय.
बाई, काय टाइम बघाय.
बाहेरची कामं सगळी थांबून राहिलेत, भांडी कपडे वगैरे, आणि फक्त स्वयंपाक थोडासा अजून शिल्लक राहिला आहे. भाजी आणि आमटी भाकरी अशा झालेल्या आहेत गरम गरम. आणि दिवस कसा जातोय काय ह्याच्यामुळे समजेना झाले. ही बघा भाकरी बनवल्या तिकडे मी, रॉकीसाठीची भाकरी. भाकरी सगळ्या अशा गरम गरम बनवून तयार आहे. रॉकीला पण आता खायला घातलं पाहिजे. साडे अकरा वाजले तर आपण चहा नाश्ता वगैरे काहीतरी करत राहतोय. रॉकी काय करणार आहे तर ही अशी भाजी जर आता शिजायची फक्त राहिले. खूप म्हणजे खूप थंडी आहे, त्यामुळे कामं उरकणं झालेत घरातली. बरोबर. दुपारचा एक वाजलाय आणि जेवायचं चाललंय माझं. मस्त हरभऱ्याची भाजी, भाकरी, वरणीची आमटी, भात असा मस्त मेनू आहे आजचा, शाकाहारी. आणि जेवण करायचं चाललंय माझं. जेवण संपत आल्यावर व्हिडिओ बनवायचा चाललाय.
या सगळेजण मस्त असं हरभऱ्याची भाजी आणि भाकरी खायला. रात्रीचे साडेसहा वाजलेत आणि आता स्वयंपाकाची तयारी चालल्या. फ्रेश मटार सोलायचे चालू आहेत. मटार, वाटाणा आमटी, भाकरी, मेथीची भाजी आणि भात असा जेवणाचा मेनू आहे आत्ताचा रात्रीच्या जेवणाचा. आमच्या इथं कबड्डी स्पर्धा चालू झाल्यात. सिद्धिविनायक गणेश मंडळ तांदूळवाडी यांनी आता कबड्डीच्या स्पर्धा ह्या वेळेस पण चालू केल्यात. पाठीमागच्या वेळेस विसावा ग्रुपच्या दोन तीन दिवसापूर्वी झालेल्या. छान मस्त पोरांनी खेळायला एक प्लॅटफॉर्म मिळाला. भागातल्या खूप सारे संघ आलेत. गावाला यात जत्रेचं स्वरूप आलं आहे आमच्या. सगळी गर्दी, सगळं दंगा, भरपूर सारा दंगा, बारा बारा एक एक वाजेपर्यंत. आज उद्या दोन दिवस कबड्डीच्या स्पर्धा असणार आहेत. रविवार, आज शनिवार, रविवार, सोमवारी संपतील सगळ्या स्पर्धा. खूप छान उपक्रम राबवला आहे गावानं आमच्या, कारण मुलांना ग्राउंड मिळालं पाहिजे खेळायला आणि मैदानी खेळ मुलांनी खेळले पाहिजेत. नव्वदच्या आठवणींचा महासंग्राम मस्त म्हणजे मस्त एकदम त्यांनी हे केले, कारण आमच्या गावाला कबड्डीची पंढरी म्हणलं जाते. कारण खूप कबड्डीच्या खूप प्रमाणात, मोठ्या प्रमाणात कबड्डी आमच्या गावात खेळली जायची, संघ यायचं. तसं आत्ता आणि चालू केलं ह्या दोन वर्षापासून. छान उपक्रम राबवला आहे, छान आहे उपक्रम आणि खेळ पण मस्त आहे. भरपूर सारे संघ आलेत खेळण्यासाठी.